manoj jarange Patil यांनी मराठा आरक्षणाची लढाई जिंकल्याचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रात गेलाय. मनोज जरांगे पाटील मराठा समाजात प्रचंड लोकप्रिय झालेत. जरांगे पाटील लोकप्रियतेच्या शिखरावर असतानाच त्यांचा 100 फुटी पुतळा उभारण्यात आल्याची चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे. पाहूया.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा उभारला विशाल पुतळा. आरक्षणाच्या लढाईतल्या यशानंतर उभारला पुतळा. मनोज जरांगेंच्या पुतळ्याची सोशल मीडियावर तुफान चर्चा. मराठा आरक्षणाच्या जीआरच्या यशानंतर मराठवाड्यात मनोज जरांगे पाटलांचा असा भव्य पुतळा उभारला जात असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होऊ लागलाय. काही सोशल मीडिया साइट्सवर मनोज जरांगे पाटलांच्या पुतळ्याच्या फोटोंनी तर धुमाकूळ घातलाय. मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतल्या आझाद मैदानावरच्या उपोषणाच्या निमित्तानं आरपारची लढाई छेडली होती. या लढाईत त्यांना मोठं यश मिळालंय. सरकारनं हैदराबाद गॅझेटियरचा जीआर तातडीनं लागू केलाय. या जीआरमुळे कुणबी नोंदी असलेल्या लाखोंच्या संख्येतला मराठा समाजाचा ओबीसी दाखले मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या घडामोडींमुळे मनोज जरांगे पाटील मराठा समाजात प्रचंड लोकप्रिय झाले. त्यांच्या लोकप्रियतेमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्यातच आता एका शहरातल्या चौकात अगदी मधोमध त्यांचा भव्य पुतळा उभारला जात असल्याचा व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. या व्हिडिओ आणि फोटोमध्ये जवळपास 100 फूट उंचीचा भव्य पुतळा उभारला जात असल्याचं दिसतंय. या पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. पुतळा उभारताना मनोज जरांगे पाटील साक्षात समोर उभे आहेत असं वाटावं एवढ्या बारकाव्यांचा विचार करण्यात आलाय. त्यांच्या गळ्यातील भगव्या रंगाच्या कापडाचा गमछा सुद्धा पुतळ्याच्या गळ्यात पाहायला मिळतोय. जरांगे पाटलांची केश रचना, त्यांची दाढी असे बारकावेही पुतळ्यामध्ये नेमके ठेवण्यात आले. या पुतळ्याचे फोटो सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगानं व्हायरल होऊ लागले आहेत. तरुणांमध्ये त्या पुतळ्याची जबरदस्त उत्सुकतेने चर्चा होताना दिसतीये. मराठा समाजात जरांगे पाटलांचा प्रचंड फॅन फॉलोईंग आहे. ज्या पद्धतीनं अल्पावधीत मोठं आंदोलन उभारलं गेलं त्याच पद्धतीनं त्यांचा पुतळाही उभारला गेला असावा अशी चर्चाही सोशल मीडियावर रंगली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बातमी स्वरूपात माहिती देणाऱ्या काही पोर्टलवरही अशा प्रकारचे फोटो पाहायला मिळाले. मनोज जरांगे पाटलांची कर्मभूमी मराठवाडा राहिली आहे. शिवाय संभाजीनगर आणि जालना हे त्यांच्या आंदोलनाचे केंद्रबिंदू राहिले आहेत. त्यामुळे Zee 24 तासनं त्या फोटो व्हिडिओंची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे आंदोलक मनोज jarange Patil सध्या खूप जास्त चर्चेत आहे. राजकारणाच्या तोंडी असू देत की सर्वसामान्यांच्या तोंडी असू देत, सध्या नाव आहे ते फक्त मनोज जरांगे पाटलाचं. त्याचंच आता समाज माध्यमांवर मनोज जरांगे पाटलांचा एक मोठा पुतळा उभारण्यात येत आहे अशा पद्धतीचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. याच व्हिडिओच्या अनुषंगानं आम्ही जिथे जिथे मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव आहे, म्हणजे मराठवाड्याचा संपूर्ण भाग, मराठवाड्यातील सर्व छोट्या मोठ्या शहरात आम्ही पाहणी केली. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरात महत्त्वाच्या चौकात, क्रांती चौकात सुद्धा आम्ही या प्रकारची पाहणी केली. मात्र कुठेही मनोज जरांगे पाटील यांचा पुतळा उभारणीचं काम सुरू असल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं नाही आहे. फक्त क्रांती चौक नाही तर छत्रपती संभाजीनगरचे सगळेच महत्त्वाचे चौक आम्ही पाहिले, मात्र कुठेही आम्हाला हे काम दिसलं नाही आहे.
सोशल मीडियावरील त्या पुतळ्याच्या व्हिडिओबाबत थोडा रिसर्च करण्याचा निर्णय Zee 24 तासनं घेतला. त्यात जी काही तथ्य समोर आली होती ती अशी होती. राज्यात कोणत्याही ठिकाणी असा पुतळा उभारला जात नाहीये. तो फोटो मराठवाड्यातील कोणत्याही शहरातला नाही. कोणत्याही महापालिका किंवा जिल्हा प्रशासनानं अशा पुतळ्याला परवानगी दिलेली नाहीये. संबंधित व्हिडिओ आणि फोटो AI generated असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय.
पुतळा उभारणीचा व्हिडिओ पाहिल्यावर, त्याचं निरीक्षण केल्यावर एक लक्षात येतं ते म्हणजे या व्हिडिओत दिसणाऱ्या सायकल रिक्षा. खरं तर सायकल रिक्षा फक्त नागपूर किंवा विदर्भातल्या काही भागात दिसतात, इतर महाराष्ट्रात कुठेही सायकल रिक्षा नाही. त्यामुळं विदर्भात पुतळा उभारला जात आहे की नाही याची चाचपणी आम्ही केली तर विदर्भात कुठेही पुतळ्याचं काम नाही आहे आणि इतर भागात सायकल रिक्षा नाही, त्यामुळं महाराष्ट्रात इतरही कुठं सुरू नाही असं चित्र आपल्याला दिसतं. ज्याने कोणा हा व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये त्यांनी जे शहर दाखवलं आहे त्याचं निरीक्षण केल्यावर असं लक्षात येतो की हा व्हिडिओ उत्तर भारतात कुठंतरी बनवला गेल्याचं दिसतंय. म्हणजे पुतळ्याच्या आजूबाजूला जे स्थळ, जो परिसर दाखवला आहे तो उत्तर भारताशी सुसंगत आहे. आता हा व्हिडिओ ज्यानं बनवला त्यानं अत्यंत हुशारी दाखवली आहे, पण मनोज जरांगे यांचा पुतळा उभारताना त्यानं आजूबाजूचा परिसर हा उत्तर भारतासारखा दाखवला, त्यामुळं हा व्हिडिओ पूर्णपणे AI न बनवलेला व्हिडिओ आपल्याला दिसतोय.
मनोज जरांगे पाटलांची लोकप्रियता पाहता येत्या काळात त्यांचे पुतळे उभारले जातील यात शंका नाहीच. पण सध्या तरी महाराष्ट्रात जरांगे पाटलांचा कोणताही पुतळा उभारला जात नसल्याचं स्पष्ट झालंय. सोशल मीडियावर जे दिसतं, जे दाखवलं जातं ते तसंच असतं असं नाही. त्यामुळे असे कोणतेही फोटो किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर दिसल्यास त्यावर लगेचच विश्वास ठेवू नका. विशाल करोळे, Zee 24 Taas, Chhatrapati Sambhajinagar.